या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
गुजरात येथे एअर इंडियाचं विमान कोसळून मोठी दुर्घटना घडलेली आहे. यामध्ये मोठ्या संख्येनं जीवितहानी झाल्याचंही समोर येत आहे. हा अपघात झाल्यानंतर आगीचे डोम या परिसरात पसरले. ज्या वसतिगृहावर हे विमान पडलं त्या बाजूची इमारत सुद्धा क्षतिग्रस्त झालेली आहे. त्यानंतर लगेचच इथे मदत कार्य सुरू झालेलं आहे. जेसीबीच्या सहाय्यानं इथे मलबा काढण्याचं काम सुद्धा सुरू आहे आणि अग्निशमन दल, पोलीस पथकं आणि मदत कार्य करण्यासाठी संस्थाही इथे हजर झालेल्या आहेत आणि कुलिंगचं काम सुद्धा सुरू आहे. एअर इंडियाचं हे विमान गुजरातहून लंडनला जात होतं आणि 242 प्रवासी या विमानात प्रवास करीत होते. मात्र अतिशय वाईट दुर्घटना ही घडलेली आहे आणि त्यानंतर लगेचच इथे मदत कार्य सुरू झालेलं आहे. गुजरात राज्य सरकार तसंच केंद्र सरकारतर्फे इथे मदत कार्य सुरू आहे.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.